नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Delicious Katta या मराठी चॅनलवर. आज आपण भांड्यांचा अजिबात पसारा न करता प्रेशर कुकरमध्ये अंड्याची बिर्याणी करणार आहोत. जरी कुणी पहिल्यांदा करत असेल तरीही अजिबात चुकणार नाही, इतकं परफेक्ट प्रमाण मी याच्यात सांगितलं आहे. आपण जरी ही बिर्याणी प्रेशर कुकरमध्ये करत असलो तरी या बिर्याणीचा प्रत्येक भाताचा कण अतिशय मोकळा सुटसुटीत होतो. चवीला तर ही बिर्याणी अप्रतिम अशी लागते. तर तुम्हीही एकदा नक्की ट्राय करून बघा. तर चला या रेसिपीसाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते बघूया. अंड्याची बिर्याणी करण्यासाठी इथे मी थोडी सुरुवातीला पूर्वतयारी केली आहे, ते तुम्हाला दाखवते. आता इथे मी 7 अंडी उकडून घेतले, त्याची सालं काढून घेतले. इथे मी 2.5 वाटी तांदूळ घेतला आहे, हा बासमती तुकडा आहे. आता मी काय ह्याला भिजत वगैरे घालणार नाही आहे, मी फक्त याला 2 पाण्याने स्वच्छ धुणार आणि पाणी निथळून त्याला ठेवून देणार आहे. आता इथे मी 2 कांदे उभे चिरून घेतलेत आणि इथं एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे. हे आपण जेव्हा कुकरमध्ये बिर्याणी करणार त्यावेळेस हे वापरणार आहे. हे मी एक 10-15 लसणाच्या पाकळ्या आणि एक थोडा आल्याचा तुकडा घेतला आणि हे असं थोडं जाडसर असं चेचून घेतलं आहे. आता हे खडे मसाले, इथं एक मसाला वेलची आहे, एक स्टार फूल आहे, 2 लवंग, 2 हिरवी वेलची आणि थोडं एक लहान चमचा जिरं आणि एक दालचिनीचा तुकडा घेतला आहे. आणि हे पण मी 2 कांदे उभे चिरून घेतलेत, तर हे मी सुरुवातीला तळून घेणार आहे आणि असं त्याला थोडा गोल्डन ब्राऊन कलर करून बाहेर काढणार. जेव्हा आपण बिर्याणी सर्व करतो तेव्हा त्याच्यावर घालण्यासाठी मी हा कांदा वापरणार आहे. इथे थोडी कोथिंबीर बारीक चिरून घेतले आणि पुदिन्याची पानं बारीक चिरून घेतली आहेत. आता सुरुवातीला काय करायचं, ही अंडी जी आपण उकडून घेतली आहे याच्यात मी एक लहान अर्धा चमचा आपली लाल चटणी घेतली आहे ती घालायची. अगदी चिमूटभरच हळद आहे ती घालूया आणि अगदी चिमूटभर मी इथे मीठ घेतलं आहे ते घालायचं आणि याला फक्त असं फिरवून मिक्स करून घ्यायचं. या अंड्यांना हा मसाला फक्त असं व्यवस्थित लावून घ्यायचा, कारण आता आपण कुकरमध्ये बिर्याणी करणार आहोत तर त्या अंड्याला पण व्यवस्थित मीठ मसाला लागायला पाहिजे. आता हे बघा, मी इथे असा मसाला लावून घेतला आहे. आता हा मसाला लावलेली अंडी तोपर्यंत बाजूला ठेवूया आणि सुरुवातीला हा जो आपल्याला वरून घालण्यासाठी जो फ्राय कांदा करणार आहोत आपण तो करून घेऊया. आता इथे बाजूला मी कुकर ठेवला आहे, त्याच्यात तेल घालून घेतलं आहे आणि आपण हा जो तळून काढण्यासाठी कांदा घेतला होता तो असा हाताने मी थोडा सुट्टा करून घेतला आहे, तो सुरुवातीला घालूया. हे 2 कांदे आहेत उभे चिरलेले.
आता याला आपण व्यवस्थित गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत आपण याला तळून घेऊया व्यवस्थित. आता इथे मी सुरुवातीपासून कांदा घातल्यापासून गॅस मोठा ठेवला होता, पण आता तुम्हाला दिसतंय की कांद्याचा रंग बदलतोय, तर गॅस बारीक करायचा आणि बारीक गॅसवरती हा कांदा थोडासा सोनेरी रंगावरती काढून घ्यायचा. खूप असं करपायचं नाही, नाही तर असं जळल्याचं त्याला असं फ्लेवर येतो. हे बघा, अगदी बारीक गॅस ठेवायचा आणि लक्षपूर्वक हा कांदा व्यवस्थित करायचा. हे बघा, आणि कांदा काढल्यानंतर पण त्याची तळण्याची प्रोसेस सुरू असते, त्यामुळे त्याला खूप असं लाल काढू नका. हे बघा, असं करायचं. आणि आता हा मी कांदा काढून घेते सगळा. आता हा तुम्हाला थोडासा फेंट वाटत असला तरी जेव्हा हा गार होणार तेव्हा हा अजून डार्क होतो. याला एका टिश्यू पेपरवर काढून घ्यायचं. आता मी हा सगळा कांदा काढून घेते. आता मी कांदा सगळा काढून घेतला आहे आणि ह्याच्यातलं तेलही थोडं कमी केलं आहे. आता आपण हे जे चटणी मीठ हळद लावून जी अंडी ठेवली होती ती याच्यात घालायची आणि फक्त थोडंसं हलवून घ्यायचं, म्हणजे त्याचं मसाल्याचं त्याला व्यवस्थित कोटिंग येतं. फक्त एकदा व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं. आता मी हे काढून घेते. आता यातली सगळी अंडी मी काढून घेते. आता मी अंडी सगळी काढून घेतली आहेत. आता याच तेलात आपण जे मगाशी खडे मसाले घेतले होते ते घालायचे आहेत. तेल गरमच आहे. खडे मसाले घातले की आपण हे जे परत दोन कांदे जे आपण चिरून ठेवले होते फोडणी करताना ते घालायचे. आणि याला व्यवस्थित मिक्स करायचं. आणि हाही कांदा आपण व्यवस्थित भाजून घेऊया. आता हा कांदा भाजत असतानाच याच्यामध्ये आपण जे आलं लसूणची पेस्ट केली आहे ती घालायची.
आणि हा कांदा आता आपण आलं लसूण आणि कांदा व्यवस्थित आपण परतून घेऊया. आता बाजूला कांदा भाजतोय तोपर्यंत काय करायचं, आता मी हे तांदूळ 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेत आणि यातलं सगळं पाणी काढून टाकले. मी तांदूळ भिजत वगैरे घालणार नाही आहे. आणि ही जी आपण अंडी फ्राय करून घेतली आहेत, तुम्हाला जर जास्त फ्राय केलेलं आवडत असेल तर तुम्ही जास्त वेळ ठेवलात तरी चालेल, पण मी थोडंसंच परतून त्याला काढलं आहे. आता काय करायचं, या अंड्यांचं, तर ही अंडी गार झाली आहेत व्यवस्थित, याचे असे 4-4 भाग करून घ्यायचे प्रत्येक अंड्याचे. असं केल्याने काय होतं तर अंड्यांचा एक फ्लेवर असतो, तो भात शिजत असताना आता आपण प्रेशर कुकरमध्ये डायरेक्ट बिर्याणी करतोय, तर तो अंड्यांचा जो फ्लेवर असतो तो त्या भातामध्ये उतरतो आणि छान टेस्ट येते. त्याच्यामुळे अशी अंडी घालायची चिरून. हे बघा, मसाला ह्याला छान आतपर्यंत लागतो आणि खायलाही छान वाटतं. त्या भाताला असं अंड्याचा फ्लेवर येतो, त्याच्यामुळे हे आपण असं करायचं. हे बघा, आता इथे मी सगळे अंडी चिरून घेतलेत. आता हे असंच ठेवूया आणि आपला कांदा बघूया. मला हे दाखवायचं राहिलं, आपण जो मगाशी कांदा फ्राय केला होता, आता मी हा टिश्यू पेपरवर काढलाय. बघा किती छान असा कुरकुरीत झालाय आणि कलरही आता मगाच्यापेक्षा थोडा डार्क आलाय. त्यामुळे असा कांदा करायचा आणि पेपरवर पसरायचा, तो छान कुरकुरीत होतो. आता इथे हा बघा, हा कांदाही छान भाजत आलाय. आलं लसूणचा जो कच्चा वास होता तोही निघून गेलाय. आता याच्यामध्ये आपण टोमॅटो घालायचा, कारण परत टोमॅटो बरोबर कांदा भाजला जाणार आहे, त्यामुळे आत्ताच टोमॅटो घालायचा. टोमॅटो थोडा मऊ होऊ द्यायचा आणि मग आपण बाकीचे मसाले घालायचे. आता इथे टोमॅटोही व्यवस्थित मऊ झाला आहे. आता याच्यात आपण सुके मसाले घालूया. आता इथे मी कांदा लसूण मसाला 1-2 चमचे घालते, तिखट तुमच्या अंदाजाने घाला. एक लहान अर्धा चमचा हळद घालते, एक मोठा चमचा धने जिरे पावडर घालते आणि 2 मोठे चमचे बिर्याणी मसाला घालते. हे सगळं मिक्स करायचं आहे. आता याच्यात चवीनुसार मीठ घालून घेऊया.
आता मी गॅस बारीकच ठेवला आहे. आता याच्यात मी एक 3 चमचे दही घालून घेते. दही खूप आंबट नाही आहे. दही घालताना गॅस बारीक करायचा आणि एकसारखं हलवायचं, नाही तर दही फुटतं. हे असं व्यवस्थित मिक्स करून घेते. दही व्यवस्थित शिजू द्यायचं. आता याच्यात घालते पुदिना आणि कोथिंबीर. आता जो आपण तांदूळ धुवून ठेवला आहे तो तांदूळ याच्यात घालून घ्यायचा आहे. आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तिखट मसाले तुम्ही तुमच्या अंदाजाने व्यवस्थित घाला. आपण ज्यावेळेस पाणी ह्याच्यात घालतो त्यावेळेस आपण टेस्ट करायचं, काय कमी वाटलं तर परत घालायचं. हे बघा, हे असं मी 1 मिनिट असं व्यवस्थित हलवून घेते. आता इथे मी तांदूळ तेलावर व्यवस्थित परतून घेतला आहे. आता मी हा 2.5 वाटी तांदूळ घेतला होता. आता मी ज्या वाटीने तांदूळ मोजून घेतला होता त्याच वाटीने मी याच्यामध्ये पाणी घालणार आहे. आता 2.5 वाटी तांदळासाठी मी त्याच्या दुप्पट म्हणजे 5 वाट्या तांदूळ घालणार आहे. तुम्हाला दाखवते. मी या वाटीने मोजून तांदूळ घेतला होता 2.5 वाटी, तर याच वाटीने मी बरोबर 5 वाट्या पाणी घेतलं आहे, कारण आपण तांदूळ भिजत नव्हता घातला, त्यामुळे मी याच्याबरोबर दुप्पट पाणी घातलं आहे. आता मी याच्यात अजून एक अर्धी वाटी पाणी घालणार. हे बघा, ही अजून एक अर्धी वाटी म्हणजे 5.5 वाटी मी याच्यात पाणी घातलं आहे. आणि ह्याला एक व्यवस्थित उकळी काढून घेणार. सुरुवातीला झाकण नाही लावायचं, आधी उकळी येऊ देऊया. याच्यात पहिला आपण ही अंडी घालून घेऊया.
जी आपण मगाशी अंडी फ्राय करून घेतलेली ती याच्यात घालायची आहेत. मिक्स करायचं व्यवस्थित. आता हे बघा, अशी अंडी चिरल्यामुळे अंड्याचा जो छान असा वास असतो तो त्या भातालाही लागतो आणि बिर्याणी छान लागते, म्हणून मी असे याचे तुकडे उभे करून घेतले. आता हे उकळी येऊ देऊया ह्याला. आता हे बघा, या भाताला इथे अशी उकळी यायला सुरुवात झाली आहे. आता काय करायचं, याच्यावर झाकण लावून घ्यायचं. आता मी सुरुवातीला याला शिट्टी नाही लावली आहे. ज्यावेळेस याच्यातून हवा यायला लागेल त्यावेळी आपण त्याच्यावर शिट्टी ठेवायची आहे. गॅस मी मीडियम ठेवला आहे, मोठा नाही करायचा. आता मीडियम गॅसवरती आपण एकच शिट्टी करायची आणि गॅस बंद करायचा आहे. आता तुम्हाला दिसत असेल या शिट्टीच्या इथून वाफ यायला सुरुवात झाली आहे. आता ह्याच्यावर शिट्टी लावायची आणि एक शिट्टी करून गॅस बंद करायचा. आता इथे कुकरला एक शिट्टी करून मी गॅस बंद केला होता. कुकर आता व्यवस्थित गार झाला आहे. आता उघडून बघूया. कुकर व्यवस्थित थंड झाल्यावरच उघडायचा आहे. हे बघा, भात खूपच छान असा तयार झाला आहे. हे बघा, मस्त असा मोकळा सुटसुटीत असा भात तयार झाला आहे. आता काय करायचं आपण, ह्याच्या फक्त थोडंसं असं हलवून घ्यायचं या भाताला खालीवर करून, म्हणजे ह्याच्यात जी एक्स्ट्राची वाफ असते खाली ती निघून जाते आणि भात आपला ओव्हरकुक होत नाही, जास्त शिजत नाही. त्याच्यामुळे थोडंसं असं हलवून फक्त वाफ काढून घ्यायची. हे बघा, भात खूप छान अगदी सुट्टा असा मोकळा मोकळा झाला आहे. प्रत्येक शीत हे छान दिसतंय, मोकळं झालं आहे. तर आपण याला सर्व करून घेऊया. आता इथे आपली अंड्याची बिर्याणी खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही देताना याच्यावरती थोडी चिरलेली कोथिंबीर घाला. आपण जो सुरुवातीला कांदा तळला होता तो याच्यावर थोडा घाला आणि ही आता आपली बिर्याणी खाण्यासाठी तयार आहे. तर तुम्हीही अशी बिर्याणी एकदा नक्की करून बघा. प्रेशर कुकरमध्ये झटपट होते, अजिबात वेळ लागत नाही याच्यासाठी. तर माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.